श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महादेवाच्या मंदिरात पिंड ही का असते, ह्या पिंडीचा इतिहास काय आहे हे आपण आज जाणून घेऊया. पिंड किंवा लिंगरूपात महादेवाच्या पूजेची पद्धत फार प्राचीन असून ह्याबद्दलचा सगळ्यात जुना लेखी पुरावा सातव्या शतकातल्या तमिळ शैव साहित्यात आढळतो. अगदी पाच हजार वर्षापेक्षा जुन्या सिंधू संस्कृतीच्या अवशेषांमध्ये देखील पिंडीसदृश दगडे वापरली आहेत. तसेच भारतीय उपखंडाव्यतिरिक्त इतरत्रही, विशेष करून आग्नेय आशियातील देशांमध्ये पुरातन शिवलिंगे यांचे अवशेष सापडले आहेत. पण महादेवाला ह्या लिंगरूपात का पूजले जाते हे बहुतेकांना माहीत नसते. तसेच शिवपिंडीबद्दल फारच चुकीच्या संकल्पना हिंदूमध्ये अस्तित्वात असून इतर धर्मीयांकडून आपल्या धार्मिक प्रतीकांचा आदर करण्याची अपेक्षा करणे अवास्तव आहे. लिंग महापुराणात शिवलिंगाच्या उत्पत्तीची व्याख्यायिका अशी आहे की एकदा ब्रह्मदेव आणि विष्णू ह्यांच्यामध्ये आपापले थोरपण सिद्ध करण्यावरून वाद झाला. काही केल्या वाद शांत होईना. शेवटी ब्रह्मदेवाने एका प्रचंड मोठ्या अग्निस्तंभरूपात म्हणजे ज्वलनेच्या रूपात दोघांसमोर प्रकट होऊन जो माझा आधी किंवा अंत शोधेल तोच थोर अशी घोषणा केली. हे ऐकून ब्रह्मदेवाने हंसरूप होऊन आशाकडे आकाशाकडे झेप घेतली, तर विष्णुदेवांचे वराह रूप होऊन पाताळात अग्निस्तंभाचे मूळ शोधण्याचा प्रयत्न केला. बराच काळ लोटला, पण दोघांनाही यश आले नाही. शेवटी विष्णुदेवाने पराभव स्वीकारला व ब्रह्मदेवाने खोटे बोलून मला अग्निस्तंभाचे शीर्ष सापडले असे सांगितले. तेव्हा महादेवाने ब्रह्मदेवास पृथ्वीवर कोठेही न पूजले जाण्याचा शाप दिला. ह्या संकल्पनेतूनच पुढे ज्योतिर्लिंग हा शब्द आला आणि महादेवाची पिंड म्हणजे त्याचं प्रचंड आदी अंतविरहित परमेश्वराचं प्रतीक होय. तर मित्रांनो, अशी आहे ही शिवलिंगाची उत्पत्तीची कथा.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया की शिवलिंगाला माथा लावल्याने महादेव आपल्यावर कसे प्रसन्न होतात, त्याचप्रमाणे या शिवलिंगाची पूजा अर्चा कशी केली जाते तेही पौराणिक कथेनुसार. तर मित्रांनो, एक, शिवलीलेला शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान सदाशिव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, त्रास आपल्या नशिबात किती वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श झाले आणि आपल्या नशिबामध्ये कितीही उलटे लिहिलेले असेल तरी सुद्धा सोयीचे होते. दोन, शिवमहापुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल आणि खूप त्रस्त झालेले असेल, ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरात भगवान शंकराचे नाव घेऊन तो दिवा लावून निवेदन करावे आणि तुमचे काम हे लवकरच पूर्ण होईल. तीन, पत्रिकेमध्ये दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? तर प्रदोषाला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे, फळे किंवा गोड खिचडी, मिठाचे पदार्थही चालत नाही. चार, प्रदोष काळामध्ये सहा ते साडेसात या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारची संकटे असतील, आपले कामच होत नसतील, काहीही केले तरी आपण अपयशीच ठरत असाल, आपल्याला दुःख येत असेल आणि आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसेल तर त्यासाठी जो प्रदोष काळ आहे सायंकाळच्या सहा ते साडेसात हा जो टाईम आहे हा साधारणतः तांब्याभर पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. पाच, जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते ते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला लावावे. सहा, आपल्या जीवनामध्ये कधी अडचणीत पडला असाल, कधी तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीतून निघत आहे, एक समस्या पूर्ण होत नाही तर लगेच दुसरी समस्या येते, तर एक काम जरूर करावे.
बेलाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाच्या मुळापाशी लाल चंदनाने पाणी एका लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करावा. सुरुवात करावी, आपल्या अडचणी आपोआप दूर होतील. सात. शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथाला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. आठ. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण केले जातात. नऊ. शिवपुराण सांगते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते. दहा. गव्हापासून बनवलेल्या पदार्थांची पदार्थांनी केलेली शंकराची पूजा निश्चितच शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याने पूजा केल्याने मुलांची वाढ होते. अकरा. मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. बारा. तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. तेरा. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान सात सोमवार चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्ती होईल. चौदा. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस एकशे आठ बेलपत्र ओम नमः शिवाय जप करून शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजारांशी संबंधित तक्रारीपासून मुक्ती मिळेल. पंधरा. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्र प्राप्ती होते.
सोळा. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी ही तेज होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ. ओम नमो शिवाय. तसेच आणखी माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून पुढील कथा आणि माहिती पाहत रहा. धन्यवाद मित्रांनो.